झालं गर्दीमुळे. काय शब्द वापरला तो?
गर्दीमुळे.
गर्दीमुळे काय झालं?
त्याचं काही चाललं ना.
त्याचं काही झालं.
त्याचं कायच आपण ह्याच स्थितीमध्ये, कोणत्या स्थितीमध्ये?
याच
गर्दीच्या.
गर्दीच्या. कोणत्या
गर्दीच्या
गर्दीच
गर्दीमुळं त्याचं काय होत नाहीये,
काही चालाना.
काही चाललं ना.
चालत नाही. आपण म्हणतो नाही ना पास्टर, मी किती व्यसन सोडण्याचा प्रयत्न सुटतच नाही. गर्दी आहे. काय आहे?
गर्दी
गर्दी.
गर्दी आहे. या गर्दीमुळे काय होत नाही, तुम्हाला सुचत नाहीये.
सुधरत नाही.
पण तरी पण त्याने काय केलेलं आहे, तरी बायबल असं सांगतं की एक नंबर जो आहे विश्वास आहे, सेकंड नंबरची गोष्ट आहे प्रयत्न आहे.
प्रयत्न केला. Praise the Lord.
Amen, hallelujah.
पहिलं काय सांगितलं तुम्हाला मी?
ठिकाण सोडलं,
ठिकाण सोडलं, पैसा सोडला.
Yes.
किती लोक माझ्या बरोबर बोला ना जरा.
Amen, hallelujah.
काय सोडलं? ठिकाण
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 सोडलं,
सोडलं, पैसा
सोडलं, पैसा
पैसा सोडला,
सोडला, मान
सोडला,
पद
सोडला,
पद सोडलं,
सोडलं, स्थान सोडलं,
मान सन्मान,
स्थान सोडलं, मान सोडला,
मान सोडला, इज्जत सोडली,
इज्जत,
इज्जत पण सोडली, गोष्टी सोडल्या.
चुकीच्या गोष्टी सोडून दिल्या. सेकंड नंबर गोष्ट काय केलेला आहे?
विश्वास ठेवला, विश्वास,
विश्वास ठेवलेला आहे. व third number काय केलेला आहे?
Amen, hallelujah.
प्रयत्न केला,
प्रयत्न केलेला आहे.
Amen, hallelujah.
गर्दी जरी असली तुमच्या अवतीभोवती, पापाचे लोक राहत असले, अपराध करणारे लोक राहत असले, चुकीच्या गोष्टी राहत असलेले, आपण चुकीच्या गोष्टीमध्ये राहत आहे, पापाच्या याच्यामध्ये राहत आहे, पण या गर्दीतून काय करायचंय?
प्रयत्न करा.
बाहेर यायचं आहे. ज्या वेळेस तुम्ही आणि मी बाहेर येणार आहे
Amen, hallelujah.
yes,
त्यावेळेस तुम्हाला एक उंच ठिकाणी गेलेले दिसतात तुम्ही.
तारण होणार. Praise the Lord.
Amen, hallelujah.
कोणत्या ठिकाणी?
उंच ठिकाणी,
उंच ठिकाणी गेला जक्कई, म्हणा उंच ठिकाणी गेला.
उंच ठिकाणी गेला.
उंबराचे झाड उंच ठिकाणी. बोला ना, बोला ना, इकडे बघा ना. उंच ठिकाणी गेला. उंच ठिकाणी गेल्यानंतर त्याला भारी वाटायला लागलं. अरे मी काय होतो पहिलं, पहिलं मी पापात होतो, अरे मी आता कसं झालेलो आहे, अरे मी चांगलं झालेलो आहे, अरे पहिलं मी व्यसन करत होतो, आता मला बरं वाटत आहे.
येशू दिसला.
कोणामुळे झालेलं आहे? येशूकडे विश्वास ठेवून तुम्ही काय करत आहे? प्रयत्न करत आहे. म्हणून या गोष्टी झालेल्या आहेत.
Hallelujah.
Amen, hallelujah.
The Lord.
कशामुळे वाटणार आहे? किती लोक माझ्याबरोबर आहे?
प्रयत्न केल्यामुळं आणि प्रयत्न,
विश्वास. पहिलं नंबर मी सांगितलं चुकीचं ठिकाण सोडायचे.
हम्म
सेकंड नंबर काय सांगितलं?
विश्वास,
विश्वास ठेवायचा,
विश्वास. थर्ड नंबर काय आहे?
प्रयत्न,
प्रयत्न.
प्रयत्न करायचा आहे.
या गोष्टीमुळे तुम्ही कुठं जाणार आहे?
उंच ठिकाणी.
उंच ठिकाणी जाणार आहे.
Yes, amen,
आणि उंच
Hallelujah.
hallelujah.
ठिकाणाहून ओ परमेश्वर तुम्हाला अजून उंच ठिकाणी काय करणार आहे? नेणार आहे.
Amen, hallelujah.
Amen.
यश मिळणार आहे,
Yes.
Amen,
बरकत मिळणार आहे,
Amen.
amen,
सन्मान मिळणार
Amen.
amen,
आहे, ओ देवापासून आलेली इज्जत मिळणार आहे.
Amen.
देव तुमचा मान करणार आहे, देव तुमचा काय करणार आहे?
Praise the Lord.
रिस्पेक्ट करणार आहे.
amen, hallelujah.
पण काय करावं लागेल? बोला ना, काय करावं लागेल तुम्हाला?
सोडावं लागेल, ठिकाण सोडावं लागेल.
विश्वास आणि प्रयत्न करावा लागेल.
येस.
Amen.
येशू तुमच्या घरी येईल.
Yes.
Hallelujah.
या दोन गोष्टी केल्यावर काय होईल?
येशू घरी येणार,
येशू घरी येणार,
कुठे येणार आहे?
घरी,
घरी, आपल्या
कोणाच्या घरी येणार आहे?
आपल्या घरी.
घरी, या घरी येणार, या घरी येणार,
म्हणा ह्या घरी येणार आहे, ह्या घरी येणार आहे. आणि मातीने बांधलेलं त्या घरी पण येणार आहे.
Praise the Lord.
या घरी पण येणार.
आणि चार नंबरचे घर असेल स्वर्गामध्ये तुमच्या आणि माझ्यासाठी, तिथं पण येणार आहे.
Amen,
तुम्हाला माहिती आहे की येशू कुठं कुठं कोणच्या कोणच्या घरी येतो माहिती आहे का तुम्हाला? कोणच्या कोणच्या घरी येतो बघा ना इकडं आंटी. हा, या घरामध्ये
या घरी
येतो का नाही येशू?
येतो
येतो.
येशू आल्यानंतर काय व्यसन निघून जातेत, पाप निघून जातं, त्रास निघून जातं, वेदना निघून जातं.
हम्म.
या घरात येशू आला. मग ही आपण या घराला घेऊन कोणच्या घरात येतोय?
आपल्या मातीच्या घरात.
या म्हणा ह्या घरात येतोय. हे म्हणा असं बंडी बंडी धरा, या घराला घेऊन असं जरा करा,
बंडी
या घराला घेऊन
या घराला घेऊन,
या घराला घेऊन आपण ह्या घरात येतोय
या घरात
या घराला घेऊन या घरात.
चर्चमध्ये. आणि हे घर हे घर कुठं जातं? एक मातीत नेलेलं जे, जे मातीने बांधलेलं घर, त्या घरात जातो आपण.
घरी जातो.
हम्म.
आणि हे सगळे मिळून हे जे घर आहे, हे घर पण कुठं जाणार आहे फायनल एक्झामला? फायनल टायमिंग, फायनल एक्झाम आपली कधी माहिती आहे का तुम्हाला?
काय माहित.
किती लोक माझ्या बरोबर
येशू आल्यावर,
येशू आल्यावर,
फायनल एक्झाम म्हणजे तिथं
येशू येण्याच्या वेळेस
येशू येणे
आहे, पण जेवढं तुम्हाला आयुष्य दिलं ना तेवढं तुमचं फायनल फायनल डेट आहे. फायनल डेट म्हणजे सत्तर ऐंशी नव्वद वर्ष काय लिहिलेलं आहे तुम्हाला, पन्नास वर्ष. मग हे घर कुठं जाईल?
स्वर्गाच्या घरात
स्वर्गाचं घर.
स्वर्गाच्या राज्यात
पण जर ह्या घरामध्ये आपण आहे, येशू आपला आत्मा दिलेला आहे, येशू आहे, पण येशू फर्स्ट टाइम येऊन गेला, सेकंड टाइम आला येईन, त्यावेळेस येशू आपल्याला काय करेन, या घराला पण काय करून टाकेन,
घेऊन जाईल.
घेऊन जाईल.
घेऊन जाणार आहे.
Praise the Lord.
Amen.
Hallelujah, Hallelujah.
Amen. Hallelujah.
काय करायचं आपल्याला?
येशू घरी येणार.
येशू काय केला पाहिजे? घरी आला पाहिजे.
घरी आ- येस.
Amen.
येशू कसं काय येतो घरी?
प्रयत्न केला.
तुम्ही येशूला घरी आलं का तुम्ही म्हणता कशाला आले हे? आता यांना दान द्यावं लागन, यांना पाणी द्यावं लागन, यांना जेवण खाऊ घालावं लागन.
Hallelujah.
तुम्ही पास्टरला आल्यावर असं करत असेल तर तो येशू मागं निघून जाईल.
येशू कस काय घरी? Yes.
Amen. Hallelujah.
नुसत्या पास्टरच चकरा मारतील. पास्टरला देवाचं मन आहे ना, पास्टर येतील जातील, पण तुमच्या चुकीच्या वागण्यामुळं
हम्म.
आशीर्वाद नाही भेटणार.
येशू निघून गेलेला आहे. फक्त पास्टरच ये जात करतात, तुमचं काही वाढत नाही, बरकत नाही येत,
येस. येस.
हम्म.
यश नाही येत, कुठल्या गोष्टी चांगल्या होत नाही.
हालेलुया.
याचं कारण कोण आहे?
स्वतः
स्वतः स्वतः
म्हणा स्वतः.
स्वतः
पास्टर आले तर काय करायचं, काय समजून घ्यायचं? कोण आलं?
येशू आला.
येशू आला, येशू आला.
येशू आला.
हालेलुया.
येशू आला म्हणजे काय झालं? घराचं
तारण झालं,
तारण झालं,
करा ना, घराचं काय झालेलं आहे?
तारण झालं,
तारण झालं,
तारण झालेलं आहे. शेजारच्याचं काय झालेलं आहे?
तारण झालं.
तारण.
तारण झालेलं आहे. हर एक गोष्ट काय झालेली आहे? बदललेली आहे.
आमेन.
आमेन.
हालेलुया.
कोणामुळे बदललेली आहे?
येशूमुळे बदललेले आहे.
येशूमुळं.
मग त्यावेळेस जक्काला जक्काला कळालं, पश्चाताप झाला.
हम्म.
काय झाला पश्चाताप? अरे मी लोकांकडून एक घेतलंय आणि तिने घेतलं, त्यांनी काय करू लागला तिथं?
आणि तिने घेतलं, चौपट परत केले.
हा, त्याच्यामध्ये सांगितलं आठ वचनामध्ये.
आठ वचन. तेव्हा जक्कई उभा राहून प्रभूला म्हणाला, प्रभूजी पहा, मी आपले अर्धे द्रव्य दारिद्र्यास देतो आणि मी अन्यायाने कोणाचे काही घेतले असेल तर ते चौपट परत करीतो.
हा हम्म
येशूने त्याला
काय पश्चाताप झाला त्याला?
परत देऊन टाकलं चारपट.
हा, येशू आपल्या घरी आल्यावर आपल्याला काय तयार होतंय?
पश्चाताप.
म्हणा पश्चातापी अंतःकरण होतंय.
पश्चाताप अंतःकरण.
आमेन. पश्चाताप.
काही लोक येशूला घेतच नाही. काही लोक म्हणतात पास्टर आम्हाला रडूच येत नाही, डोळ्यातून आसरूच येत नाही, काय करावा, डोकं मारलं तरी तरी रडू येत नाही. का होतं असं? कारण की येशू आलेलाच नाही ना.
पश्चाताप अंत
हालेलुया.
येशू आल्यावर धारा निघतात.
येस.
आमेन.
काय निघतात?
धारा.
पश्चाताप होतो.
दुधाच्या धारा नाही बरं का,
पश्चाताप.
पश्चाताप.
डोळ्यातून धारा निघतात, रडू थांबत नाही, त्याला म्हणतात पश्चाताप.
हम्म. हम्म.
Praise the Lord.
yes.
किती लोकांना रडायला येतो प्रार्थना आराधना चालू असताना, येतं का नाही?
आमेन. हालेलुया.
Yes.
हो.
तो असतो पश्चाताप.
आमेन.
आणि काय काय मगरमच्छ का पश्चाताप असतात, मगरमच्छ,
मगरमच्छ मत
कोणीतरी रडतंय म्हणून.
मगरमच्छ क्या आसू म्हणजे काय, थोड्या वेळ रडायचं इथं, घरी गेलं का काय ते चालू चालू झालं.
आसू. नकली आसू. <laughs>
सासूला शिव्या द्यायचं काम चालू झालं, शिव्याला बा सासऱ्याला शिव्या द्यायच्या, पाठीमागं त्याची निंदा करायची, नवऱ्याची पण करायची, नवऱ्याला सोडायचं नाही. परत त्याच्यानंतर नंदाला तर नंदाचं आधी आदून तिचं डिंडोरा पेटून टाकायचं सगळ्या गावामध्ये, लय वाईट येऊन बिचारी ती चांगली असती तरी तिला काय करते,
नाव ठेव
वाईट करून टाकत
वाईट करते. नवरा पण चांगला असतो तरी काय नाही, नाही लय बॅकर लय बॅकर होतो तो बॅकर. मग तुमच्यामुळं कोणामुळं बॅकर होतो?
आपल्या शब्दामुळं.
म्हणून म्हणून
तुम्ही म्हणू म्हणू होतंय. काय करायचं आपल्याला?
चांगलं म्हणा,
चांगलं म्हणायचे.
हा कोण आलंय आता?
चांगलं म्हणा. येशू आलाय.
येशू आला ना.
हा येशू आल्यानंतर काय होत आहे?
तारण.
तारण.
तारण होत आहे.
Praise the Lord.
amen. Hallelujah.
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 मग मला तुम्हाला काय सांगायचंय, पश्चातापी अंतकरण, पश्चाताप हा पश्चाताप इथं पण झाला पाहिजे, घरी पण पश्चाताप पाहिजे,
Hallelujah. घरी पण पाहिजे.
Yes.
शेवटच्या श्वासापर्यंत पश्चाताप पाहिजे.
Praise the Lord.
Yes.
ठीक आहे, पश्चाताप कळतोय? किती लोकांना कळतंय?
Yes. Amen. Hallelujah.
हात वरती करा. पश्चाताप कुठं पाहिजे? फक्त चर्चमध्येच पाहिजे का आंटी?
शेवटपर्यंत.
नाही, शेवटपर्यंत पाहिजे.
नाही, नाही, शेवटपर्यंत.
चर्चमध्येच पाहिजे का? कुठं पाहिजे? बायकोला जर बोललं तर तिच्या पुढे क्षमा मागा, डोळ्यातून आसरू आले पाहिजे.
आमेन.
तुमचं चुकलं, चुकी चुकीला चूक झाली तर म्हणा चूक झाली, चुकलं माझ्याकडून. मी सरळ म्हणतो यार माझ्याकडून चुकलं बरं का. मीला सरळ सांगत असतो. मी गाडी कधी कधी चालवताना माझ्याकडून कधी कधी चुकीची ड्रायव्हिंग होती, मग मी त्यावेळेस सांगतो नाही माझ्याकडून चुकलं बरं का, मी कुठे असू, मी प्रार्थना करायच्या वेळेस नाही माझ्याकडून हे चुकलं बरं का, मी घरी जरी कुठं रॉंग वागलो आहे नाही, मी ह्या माणसाला असं बोललो बरं का, माझं चुकलं ते. चुकी तुमची कबूल करायला कधीच लाजू नका.
Praise the Lord.
amen. Hallelujah.
चुकीला चूकच मानायची
येस.
Yes.
आणि या चुकी चुकीबद्दल क्षमा होण्यासाठी तुम्हाला मला काय करायचं आहे?
पश्चाताप
पश्चाताप करायचा.
पश्चाताप करायचा आहे.
पश्चाताप कुठे गेला पाहिजे?
सगळीकडे.
तुम्हाला माहित आहे का, काय काय लोक कुठेही जंगलामध्ये पण रडतात, त्यांना पश्चाताप येतो. एक आराधना चालू झाली की पश्चाताप, एनी टाइम चोवीस तास तुम्हाला पश्चाताप झाला पाहिजे.
Praise the Lord.
आमेन. Hallelujah.
काय झालं पाहिजे?
पश्चाताप झाला पाहिजे.
पश्चाताप.
हे कुठून येतं पश्चाताप?
येशू आल्यावर.
येशू घरी आल्यावर येतो.
येशू आल्यानंतर,
Praise the Lord.
मला येशू घरी आल्यावर पश्चाताप
येशू घरी
येशू घरी
येतो.
आल्यावर
आल्यावर पश्चाताप होतो.
काही लोकांना येशू येशू घरी आला नाही म्हणून रडूच येत नाही.
ना,
<laughs>
आपल्याला येशू आलेला आहे म्हणा, येशू आलेला आहे
आपल्याकडे येशू
येशू आलेला आहे
म्हणून रडू येतं.
आलेला आहे
मग
म्हणून रडू येत.
म्हणून रडू येत.
मग काही काही लोकांना पास्टर ट्रिपल वाजवतो ना रडते, उघडग्यावर गुडघ्यावर आलं आल्यावर सुद्धा काय करते? रडते. हे मला कोण होत नाही, कारण की तू येशू तुझ्या घरीच आलेला नाहीये.
<laughs> हालेलुया.
येशू इथं या घरी आल्यावर हे घर इथं येतं, इथं पण पश्चाताप येतं, हे घर घरी पण जातं, आपल्या मातीच्या बांधलेल्या घरामध्ये तिथं पण काय होतं, रडू येतं. हे घर, हे माणूस कुठं जिथं जाईल त्याच्याकडे कोण असणार आहे, त्याच्या घरात कोण असणार आहे? येशू असणार आहे. ओ जोपर्यंत तुमच्या घरामध्ये येशू आहे तोपर्यंत तुम्हाला पश्चाताप आहे.
Praise the Lord.
Amen. Hallelujah.
पश्चाताप कोणापुढे करायचा आहे?
येशू सोबत.
येशू समोर,
जक्कईने कोणापुढे पश्चाताप केलाय
येशू पुढं कबूल केलं,
येशू पुढं कबूल केलं.
आणि कशाने केला? क्रियाने केला. म्हणा क्रियाने,
क्रिया क्रिया केली.
क्रियेने कबूल केला, क्रियेने
म्हणा बोला इकडे बघा, क्रियाने केला.
क्रियाने केला.
केला.
प्रियाने नाही बरं का, क्रियाने केला.
क्रियाने केला.
प्रिया नावाच्या मुलीने कुणी केला?
क्रिया.
क्रिया. काय क्रिया केली त्यांनी? तो म्हटलं येशू मी ज्या लोकांकडून घेतलेला आहे मी त्याला काय करत आहे?
चार पट,
डबल देत आहे.
परत करतो. आमेन.
चार पट परत करतो.
चार पट दिलं.
Praise the Lord.
हम्म.
किती पट दिलं?
चार पाच.
चार पट.
तुमचा विश्वास असला तुमचं तारण नाही. तिसरी गोष्ट काय आहे?
क्रिया.
तुम्ही क्रिया केल्यानंतर तुम्ही काय होणार आहे?
पश्चाताप
पश्चाताप होणार आहे. पश्चाताप कशाने पाहिजे?
क्रियेने, क्रियेने,
म्हणा क्रियेने पाहिजे.
क्रियाने पाहिजे.
म्हणा क्रियाने,
क्रियाने.
क्रियेने.
क्रियाने. म्हणा पश्चाताप क्रियाने पाहिजे.
पश्चाताप क्रियाने पाहिजे.
विश्वास क्रियाने पाहिजे.
विश्वास क्रियाने पाहिजे.
प्रयत्न क्रियाने पाहिजे.
प्रयत्न क्रियाने पाहिजे.
जाते हे जातं, फिरलंच नाही तर दळण टाकलं त्याच्यामध्ये, सगळं टाकलं, फिरलंच नाही तर असं थांबलं तर काय होणार आहे?
हम्म. काहीच नाही.
पीठ नाही.
विश्वास पास कसा पाहिजे?
क्रिया.
क्रिया पाहिजे.
बोला इकडे, चला घ्या दात हातात.
दात.
क्रिया क्रिया विश्वास क्रियाने पाहिजे.
विश्वास क्रियेने पाहिजे. त्याच्यानंतर अजून काय?
प्रयत्न क्रियेने,
प्रयत्न क्रियेने पाहिजे.
प्रयत्न क्रियेने पाहिजे.
प्रयत्न
पश्चाताप कशाने पाहिजे?
पश्चाताप क्रियेने पाहिजे.
तीन गोष्टी म्हणा.
क्रियेने पाहिजे.
विश्वास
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 करा, हात हात करा. विश्वास
विश्वास
क्रियेने पाहिजे,
अंकल, विश्वास क्रियेने पाहिजे.
विश्वास क्रियेने पाहिजे.
क्रियेने पाहिजे.
पश्चाताप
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 क्रियेने पाहिजे.
क्रियेने पाहिजे.
क्रियेने पाहिजे.
अजून काय? प्रयत्न
प्रयत्न क्रियेने पाहिजे.
प्रयत्न क्रियेने पाहिजे.
क्रियेने पाहिजे. हे सगळं क्रिया पाहिजे तुमच्याकडे.
Praise the Lord.
आमेन. Hallelujah.
काय क्रिया केली त्यांनी? माझ्याकडं कबूल केलं, माझ्याकडून माझ्याकडून चुकलंय. सरळ का काय म्हणा,
चुकलंय,
चुकलंय माझं.
माझ्याकडून चुकलंय. नवऱ्याला शिव्या दिल्या असतील तर म्हणून टाका माझ्याकडून चुकलंय.
सॉरी.
नवऱ्यावर धनीपण नाही करायचं बायांनी. तुमच्यावर धनीपण करायला कोणी कोणाला ठेवलेलं आहे?
नवऱ्याला.
नवऱ्याला ठेवलेलं आहे. नवऱ्याचा धनी कोण आहे?
येशू.
येशू.
हा, स्त्रीचं मस्तक कोण आहे?
पुरुष.
पुरुष.
पुरुषाचं मस्तक कोण आहे?
ख्रिस्त.
ख्रिस्त.
ख्रिस्ताचं मस्तक कोण आहे?
देव.
देव.
करिंथकराच्या पत्रामध्ये सांगितलेलं आहे.
येस.
म्हणून आपले आपले लेवलनी राहायचं आपण. काय करायचं?
आमेन. लेवल नाही
स्त्रीने
आपल्या पायरी.
राहायचं.
स्त्रीच्या लेवलनी, पुरुषाने पुरुषाच्या लेवलनी, आणि तिथून बाकी पुढं आपण बोलू शकत नाही, कारण की आपण त्या योग्यतेचे
येस.
नाहीये.
नाही. बोला हालेलुया.
आमेन.
हालेलुया.
ठीक आहे, सगळ्यांनी उभं राहूया.